AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मुदखेड तालुक्यातील महाटी येथे अण्णाभाऊ साठे यांच्या नियोजित जागी 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पहिल्या प्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मारुती ढगे यांच्या हस्ते करण्यात आले. क्रांती लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिमेचे पूजन स्वस्त धान्य दुकानदार संभाजी ढगे यांच्या हस्ते करण्यात आले. महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन शालेय व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष माधवराव गाढे यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन माजी सरपंच गोविंदराव ढगे यांच्या हस्ते करण्यात आले. तर लाल ध्वजाचे ध्वजारोहण गावचे पोलीस पाटील आदिनाथ ढगे यांच्या हस्ते करण्यात आले. तर दुपारी 3 वाजता गावातील प्रमुख रस्त्यानं अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राची मिरवणूक काढण्यात आली आणि संध्याकाळी 8 वाजता मिरवणूक नियोजित जागी येऊन थांबले. यावेळी गावातील लहान वयोवृद्धांनी मिरवणुकीत सहभाग नोंदविला होता. AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.